मित्रांनो, भात पिकाविषयी मागच्या रीलमध्ये मी तुम्हाला तीन टिप्स सांगितल्या होत्या ज्या आपण भात पेरणी करताना करायच्या होत्या. मी तुम्हाला आज सांगणार आहे भाताचा आपण जो काही एकरी डोस आहे तो कशा प्रकारे करू शकतो. आता हा जो काही एकरी डोस आहे ह्याला काय असं हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या भागातल्या अनुभवानुसार किंवा तिथल्या खतांच्या उपलब्धतेनुसार हा डोस करत असतो. आम्ही जो एकरी डोस करतोय तो अशा प्रकारे आहे. एकरी दोन बॅग वीस वीस शून्य तेरा ह्याच्यामध्ये आपल्या पिकाला नायट्रोजन मिळतं, फॉस्फरस मिळतं आणि तेरा टक्के गंधक मिळतं. आणि ह्यात पोटॅश येत नाही म्हणून आम्ही रेकमेंड करतो की तुम्ही एक बॅग एमओपी वापरू शकता किंवा एमओपीपेक्षा पण चांगला पर्याय आहे तो म्हणजे पॉलीसल्फेट. ह्याच्यामध्ये आपल्या पिकाला पोटॅश बरोबरच मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि गंधक हे एक्स्ट्रा मिळतं. आणि दुसरं म्हणजे पिकांच्या मुळांची वाढ होण्यासाठी, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी आणि ज्याचा अल्टिमेटली फायदा असा होतो की अन्न अपटेक वाढतं, ह्याच्याकरता आपण वापरतो दहा ते पंधरा किलो ह्युमिक ॲसिड. हा होता आमचा एकरी डोस. तुम्ही कशा प्रकारे भात पिकामध्ये डोस करताय नक्की सांगा.